अंबरनाथच्या कानसई विभागातल्या नागरिकांना मागील काही दिवसांपासून विजेच्या समस्यांमुळे त्रास सहन करावा लागतोय. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे रहिवाशांसह रुग्णालयाला देखील याचा फटका बसतोय. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कल्याण विभागाचे अधीक्षक अभियंते दिलीप भोळे यांना जाब विचारला. यावेळी अनेक समस्या नागरिकांनी भोळे यांच्याकडे मांडल्या. आपल्या विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून विविध प्रश्न सोडवण्याचं आश्वासन भोळे यांनी दिलं. तर भूमिगत विद्युत वाहिन्या यासह इतर मुख्य कामांना सुरुवात करून परिसरातील विजेची समस्या सोडवली जाईल आणि पुढील तीन महिन्यांनंतर समस्या उद्भवणार नाही असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं. माजी नगरसेवक आणि मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी सुद्धा अधिकाऱ्यांना धारेवर धरत तीन महिन्यात समस्या सुटली नाही तर कल्याणला येऊन तुमच्या दालनात आंदोलन करू असा इशारा दिला.
अ, फक्त कानसई विभागात असं नाही आहे, पूर्ण अंबरनाथ शहरात या समस्या आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला अ, इतका एम एस सी बीकडून त्रास होतोय, असं वाटतं आम्ही एखाद्या खेडेगावामध्ये राहतोय. तिथे तरी सर्व्हिस चांगली असेल, परंतु इथे अजिबात सर्व्हिस मिळत नाही. आमच्या विभागातील सर्व नागरिक हे बिल वे वेळेवर भरतायत. आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्ही जर बिल वेळेवर भरतोय तर त्या पद्धतीने आम्हाला सर्व्हिस मिळाली पाहिजे. तर आज आम्ही भोळे साहेबांची भेट घेतली. त्यांनी तीन महिन्याचा अवधी मागितला आहे की या अवधीपर्यंत जे जे मेंटेनन्स वर्क आहे, जे आमच्या मागण्या आहेत ते त्या पूर्ण करतील. तर आम्ही तीन महिने वाट बघणार आहे. पुढची भेट त्यांच्या कार्यालयात होईल आणि मला अपेक्षा आहे की या गोष्टीवर भोळे साहेब लवकरच काहीतरी इम्प्लिमेंट करतील आणि आमची समस्या सोडली सोडवली जाईल.
कानसई साई सेक्शन भागामध्ये ना रामभाऊ कापसे ज्या वेळेला खासदार होते त्यावेळेला अंडरग्राऊंड केबल टाकण्यात आल्या होत्या, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन या अधिकाऱ्यांच्या मार्फत झा झालं नाही आणि अद्यापही केलं नाही त्यांनी. पावसाळा आला की आमच्या विभागामध्ये लाईट वारंवार जाते, रात्री अपरात्री लाईट जाते. विभागामध्ये पाच पाच सहा सहा हॉस्पिटल्स आहेत, I C U आहेत. लाईट गेल्यावर तिथे रुग्णांना त्रास होतो, नागरिकांना त्रास होतो आहे. गेल्या आम्ही वारंवार तक्रारी करूनसुद्धा हे अधिकारी लोक दुर्लक्ष करतात. तर आम्ही कल्याण परिमंडळ दोनचे जे कार्यकारी अभियंता आहेत दिलीप भोळे साहेब, त्यांच्याकडे तक्रार केली. आज ते आमच्या सूचना ऐकण्यासाठी इथे आलात. त्यांनी तीन महिन्याचा अवधी दिला आहे. तीन महिन्यात आम्ही सुधारणा करतो आणि तीन महिन्यात जर नाही झाल्या तर मग पुढचं आंदोलन नागरिक हे कल्याणला त्यांच्या कार्यालयात करतील.
जटाल आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन अंबरनाथचा प्रेसिडेंट पण आहे. तर सगळे डॉक्टरांना पण मी आज इकडे रिप्रेझेंट करतो आहे. आपले साई सेक्शन एरियामध्ये there are five I C C Us. सगळ्यांचं ते इन्व्हर्टर खूप चांगल्यापैकी लागलेलं आहे, पण दिस टाईप ऑफ फ्लक्च्युएशन जे होतं आहे ना, it happens two three times in a day आणि कधी कधी ते दोन तीन चार तास चालतो. सो then पेशंट्सला त्रास खूप होतोय. I C U patient require a continuous and a proper advance. A C आहे, चालता, मग लाईट गेली, मग परत ए सी बंद झाला, it's start becoming hot, गरम होतो, मग परत ए सी आला, मग परत नाही, गरम थंड गरम थंड, पेशंट आर फिलिंग रेस्टलेस. काल माझे दोन पेशंट डिस्चार्ज झाले. They said we will go to some other place because सहन नहीं हो रहा है, I C यूमध्ये घुटन होते. It was that way. Similar thing is happening in many other hospitals, right? आणि दुसरं, dentist friend of mine Sai सेक्शनमध्ये फेगडे, see, they are doing this drilling आणि किंवा that route canal करते हैं. So that takes two three hours. एकदा सुरू केलं आणि लाईट गेली ना, then it is a big problem. He is not able to do anything. Similar thing in surgery. If the surgery is a major one, long time, है ना, वो उतना बैकअप होना चाहिए for the operation theatre, because then with that one, like this is what many of the surgeons are facing the problem, right? So again, patient को we explain beforehand only कि ये सब बराबर है, we'll do it, everything is fine, light का गारंटी नहीं है.